धम्माची वृद्धी ही ह्या लोकांमुळे थांबलेली आहे. फक्त उपासक असल्याचं जे ढोंग करतात आणि म्हणून हा ढोंग बंद झाला पाहिजे. 1956लाच बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध केलं, पण खंत अशी की अजूनही आपले लोक बौद्ध झाले नाहीत आणि म्हणून आज ही अशी अवस्था येते. ही जबाबदारी इथल्या भारतीय बौद्ध महासभा जी भीमराव आंबेडकर साहेबांची आहे, the Buddhist Society of India जी राजरत्न आंबेडकर साहेबांची आहे, त्रिरत्न बौद्ध महासंघ जो भंते संघरक्षितांचं काम करतो, अशा प्रत्येक माणसाची ही जबाबदारी आहे. का? कारण हे संघटनाचं प्रातिनिधिक स्वरूप स्वीकारतात.
जाहीर आवाहन करेल, आपण सर्वच जणांनी या धडक मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त पद्धतीने तुम्हाला शेअर करता येईल तेवढ्या जास्तीत जास्त पद्धतीने शेअर करावा.
नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. आज आम्ही जमलेलो आहोत त्रिरश्मी बुद्ध स्तूपाच्या इथे आणि तुम्ही माझ्या बाजूला बघू शकतात आदरणीय भंते धम्मरक्षितजी आणि इथे काही उपासक संघ या ठिकाणी जमलेला आहे. हे लोक सगळे या ठिकाणी यासाठी जमलेले आहेत कारण एक खूप महत्त्वाचा मुद्दा आज सगळ्यांसमोर येतोय, तो म्हणजे सम्राट अशोकांच्या विरासतीमधील जे 84,000 बुद्ध स्तूप, बुद्ध विहार होते त्याचा आज ठाव ठिकाणा लागत नाहीये आणि ज्या गोष्टींचा, ज्या विहारांचा, ज्या स्थळांचा ठाव ठिकाणा लागतोय त्या स्थळांना नष्ट करण्यासाठी सरकार नेहमीप्रमाणे पुढे येताना आपल्याला दिसत आहे. ह्या वास्तू वाचवण्याची जबाबदारी ही तथागत भगवान गौतम बुद्धांचे जे काही अनुयायी आहेत, सम्राट अशोकाचे जे काही पाईक आहेत, राजा हर्षवर्धनाला मानणारे जे काही लोक आहेत, त्या लोकांची ही अत्यंत महत्त्वपूर्ण जबाबदारी त्या लोकांवर येऊन ठेपलेली आहे. तथागत बुद्धांचा धम्म जर वाचवायचा असेल तर भिक्खू संघाला सपोर्ट लोकांनी करायला हवा, उपासक संघाला सपोर्ट लोकांनी करायला हवा आणि सोबतच आपली जी काही मूळ मातृभूमीतील जी काही मूळ विरासत आहे ती वाचवण्यासाठी लोकांनी पुढे यायला हवं. आणि अशाच पद्धतीचा हा एक विषय जो की बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर या तालुक्यातील भोन नावाच्या गावाचा आपल्यासमोर आलेला आहे. भोन या ठिकाणी सम्राट अशोकांनी एक स्तूप बांधलं होतं. भोनप्रमाणेच पवनीमध्ये, तेरमध्ये, मनसर सारख्या ठिकाणी, नागपूरमध्ये, सोपारामध्ये, सोपारा या ठिकाणी, अशा अनेक प्रकारे महाराष्ट्रामध्ये सम्राट अशोकांनी विविध ठिकाणी बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार व्हावा, बुद्ध धम्माचा लोकांनी अनुकरण करावं, आचरण करावं यासाठी अनेक ठिकाणी स्तूपांची निर्मिती केली. या स्तूपांमध्ये बुद्धांच्या अस्थी, अर्हंत झालेल्या बौद्ध भिक्षूंच्या अस्थी प्रस्थापित करण्यात आल्या आणि हा अत्यंत महत्त्वाचा धम्माचा साठा, धम्माची ठेवण, धम्माची शिकवण किंवा धम्माची विरासत ही आज तुमच्या आणि आमच्या, आपल्या सर्वांच्या हातामध्ये आपल्या राजा महाराजांनी आपल्याला एका वंशजाप्रमाणे आपल्या हातात स्वाधीन केली. पण आज आपण ती विरासत वाचवण्यासाठी पूर्णपणे असक्षम आहोत. आपली सत्ता देखील कुठे नाही आहे. आणि बौद्धांचे मुद्दे उचलण्यासाठी आज तुम्ही पुण्यामध्ये गेले, जुन्नरमध्ये तुम्हाला बघायला भेटेल अष्टविनायकाचा गणपती लेण्यांमध्ये आहे. आपल्या ह्या स्ट्रगल ऑफ रिव्होल्युशन चॅनलवर अनेक ठिकाणी अनेक लेण्या पण आपण दाखवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही लेण्यांमध्ये शिवलिंग बघू शकतात, लेण्यांमध्ये गणपती बघू शकतात. कार्ला सारख्या ठिकाणी आपण लेण्यांच्या समोर जे ह्या आशिया खंडातील सर्वात मोठं चैत्यस्तूप आहे, अशा ठिकाणीही तुम्ही अतिक्रमण बघू शकता देवीचं. तर अशा पद्धतीचा जो धम्माचा विरासतींचा नायनाट जो होत आहे हा आपल्या डोळ्यासमोर होतोय. भोन ठिकाणी जो स्तूप होता तिथे एक मडकं भेटलं होतं, त्याच्यामध्ये तांदूळ पण भेटले होते, कुशाणकालीन नाणे भेटले होते, शृंगकालीन नाणे भेटले होते, सातवाहनकालीन विटा त्या ठिकाणी मौजूद आहेत. तिथे आजही गेलात तुम्ही तर शेती होते. आणि ही जबाबदारी काय फक्त बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कची नाही, ही जबाबदारी इथल्या भारतीय बौद्ध महासभा जी भीमराव आंबेडकर साहेबांची आहे, the Buddhist Society of India जी राजरत्न आंबेडकर साहेबांची आहे, त्रिरत्न बौद्ध महासंघ जो भंते संघरक्षितांचं काम करतो, अशा प्रत्येक माणसाची ही जबाबदारी आहे. का? कारण हे संघटनाचं प्रातिनिधिक स्वरूप स्वीकारतात. त्याचप्रमाणे जे उपासक बुद्ध धम्माचे आहेत, जे उपासक बाबासाहेबांना मानतात, बाबासाहेबांच्या विचारधारेला मानतात, या सर्व लोकांची ही जबाबदारी आहे. कारण 1956लाच बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध केलं. पण खंत अशी की अजूनही आपले लोक बौद्ध झाले नाहीत आणि म्हणून आज ही अशी अवस्था येते की आपल्या भिक्खू संघाला धम्मप्रचार कार्याच्या व्यतिरिक्त जाऊन अशा स्तूपांच्या आंदोलनामध्ये, लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा लागत आहे. धम्माची वृद्धी ही ह्या लोकांमुळे थांबलेली आहे. कोणामुळे? जे उपासक आहेत, फक्त उपासक असल्याचं जे ढोंग करतात, आणि म्हणून हा ढोंग बंद झाला पाहिजे. संघटनांनी एकत्रित आलं पाहिजे आणि आपली विरासत वाचवण्यासाठी प्रत्येकाने ही जबाबदारी स्वीकारून आपला वाटा, जो ह्या धम्माचा वाटा आहे, जो बाबासाहेबांच्या मिशनमध्ये आपल्याला द्यायचा आहे, तो वाटा सगळ्यांनी मनापासून तन मन धनाने दिला पाहिजे. भिक्खू संघाला सपोर्ट केला पाहिजे, जे लोक बुद्ध धम्माची क्रांती गतिमान करतात त्या संघटनांना सपोर्ट केला पाहिजे. आणि अशाच पद्धतीने बाबासाहेबांच्या विचारधारेत प्रत्येकाने येऊन आपला सक्रिय सहभाग घेऊन या मिशन बौद्धमय भारताला सर्वांनी आपला हातभार लावला पाहिजे. एवढं बोलून मी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना.
मी रवींद्र विश्वनाथ सैंदाणे, भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष, नाशिक. आज त्रिरश्मी लेणी इथे ऐतिहासिक लेणीला भेट देऊन या लेणीचे आदरणीय भंतेजी धम्मरक्षित भंतेजी यांची भेट घेतली आणि जो आमची मौर्यकालीन जे विरासत आहेत, ज्या मौर्यकालीन विरासत 84,000 स्तूपपैकी एक मोठा स्तूप 150 एकर जागेमध्ये बुलढाणा जिल्ह्यात संग्रामपूर तालुक्यात भोन या गावी आढळून आलेला आहे. तो जवळपास 20 वर्षापासून ते आंदोलन चालू आहे बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून. तर ते भोन स्तूप वाचवण्यासाठी 17 मार्चला सकाळी 11 वाजता शासकीय D.Ed कॉलेजपासून कलेक्टर ऑफिसवर मोर्चा निघणार आहे. तरी तो भोन स्तूप मौर्यकालीन वास्तू वाचवण्यासाठी 150 एकर जागेतील आमचे त्या ठिकाणी जे वेगवेगळे मौर्यकालीन भांडी, कुंडी, विहिरी आणि काही त्याच्यात शिल्प वगैरे आढळलेले आहेत, तर ते आम्हाला जतन करण्यासाठी भारत मुक्ती मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाला सर्वच बुद्धिस्ट बांधवांसोबतच आमचे शिवराय, फुले, शाहू, भीमराय विचारांचे पाईक असणारे आमचे सर्व बहुजन घटकांनी सुद्धा यात सहभाग घेतला पाहिजे. कारण सम्राट अशोकांच्या काळात सर्वच बुद्धांचे अनुयायी होते. जवळपास 95% बुद्धांचे अनुयायी त्या काळात होते, सम्राट अशोकांच्या काळात. तर आज ते आमचे त्यांचे जे वंशज आहेत, आज ते जे SC, ST, OBC आणि मायनॉरिटीचे आमचे बांधव आहेत, तर सर्वांचं आपलं नैतिक कर्तव्य आहे की ही मौर्यकालीन बुद्धांची विरासत वाचवण्यासाठी, हे स्मारक वाचवण्यासाठी आपण या बुलढाणा कलेक्टर ऑफिसवर मोर्चामध्ये सहभागी झालं पाहिजे, असं अपील आम्ही आदरणीय भंतेजीसोबत सर्व बांधवांना करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय मूलनिवासी.
आज आपण येथे त्रिरश्मी लेणी नाशिक येथे जमलेलो आहोत. ते इथे जमण्याचं कारण आहे की बुलढाणा येथे जिल्हा कार्यालयावरती धडक मोर्चा न्यायचा आहे. तर तो का न्यायचा आहे? कारण भोन इथला जो स्तूप आहे भगवान बुद्धांचा, तर नष्ट करण्याचं षडयंत्र सरकार करत आहे. तर पूर्वीपासूनच हे नष्ट करण्याचं षडयंत्र मनुवादी सरकारने केलेलं आहे. त्याच्यामध्ये सम्राट अशोकांनी जे खूप वर्षापासून असंख्य स्तूप बांधून ठेवले, आपण जे म्हणतो 84,000 स्तूप बांधून ठेवले, परंतु आजही आपल्या 84,000 स्तूपांचं काउंटिंग लागत नाही. तर ते शोधण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे, सर्व भारतीयांचं आहे. तर त्याचप्रमाणे आता जे भोन ह्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातलं भोन हे जे ठिकाण आहे तिथे सुद्धा अशा प्रकारे प्राचीन असा स्तूप सापडलेला आहे. तर तो स्तूप सापडल्यानंतर सुद्धा त्याला दाबून टाकण्यासाठी, ते नष्ट करण्यासाठी सरकार हे सतत षडयंत्र करत आहे. तर त्यांच्या षडयंत्राच्या विरोधामध्ये Bharat Mukti Morcha international Buddhist international BIN जे आहे, म्हणजे बीन ही जी संघटना आहे की ती अशा प्रकारे बुद्धांचे जे काही स्तूप आहेत, प्राचीन काळाच्या ज्या पण काही वस्तू आहेत त्यांना जतन करण्याचं काम करते आणि शोधण्याचं काम करते. तर बीनला आमचा भारत मुक्ती मोर्चाचा तसेच सर्व भारतीयांचा पूर्ण सपोर्ट आहे, असंच मी म्हणेल. जय भीम, जय मूलनिवासी.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण या ठिकाणी त्रिरश्मी बौद्ध लेणीच्या पायथ्याशी उभे आहोत आणि मी भंते धम्मरक्षित आणि माझ्या समवेत सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा विषय असा आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे संग्रामपूर तालुका आहे, या तालुक्यामध्ये भोन या गावामध्ये एक स्तूप आढळलेला आहे आणि हा स्तूप जवळजवळ 2002 ते 2007 या उत्खननामध्ये हा स्तूप सापडलेला होता. मात्र या सरकारने हे संपूर्ण षडयंत्र केलं की तो पूर्णपणे स्तूप नष्ट करण्याचा. ते उत्खननामध्ये जरी सापडलेला असेल तरी सुद्धा आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया या डिपार्टमेंटने त्या ठिकाणी डॅम बनवण्यासाठी NOC, no objection certificate हे त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं आणि तो पूर्णपणे डॅम त्या ठिकाणी तयार व्हावा आणि भोनचा जो स्तूप आहे तो कशा पद्धतीने नष्ट करण्यात यावा हे संपूर्ण षडयंत्र या शासनाचं आणि प्रशासनाचं चालू आहे. आपण त्या ठिकाणी इतिहास जाणू शकतो की तिथे बौद्धकालीन अवशेष, नाणी आणि त्या ठिकाणी कित्येक तरी विहिरी, जवळजवळ 30 विहिरी त्या ठिकाणी आढळून आल्या. आणि एवढं सर्व असताना देखील त्या ठिकाणी हे शासन प्रशासन NOC कशा प्रकारे देऊ शकते हा जाब आपल्याला विचारायचा. आणि हा जाब विचारत असताना आपल्याला बुलढाणा जिल्ह्यातील जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे या कार्यालयावरती आपण धडक मोर्चा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून नेणार आहोत. मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो की जशा प्रकारे प्रत्येक जाती धर्म पंथातील संप्रदायातील सर्वांनी या बेधडक मोर्चासाठी या कार्यामध्ये सहभागी व्हावं, या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. सर्व बुद्धिस्ट समाजातील जेवढे काही बांधव आहेत त्यांनी देखील या कार्यामध्ये सहभागी व्हावं, या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे जेवढे काही आपले वैचारिक विचारांना मानणारे जेवढे काही उपासक उपासिका आहेत, फुले शाहू आंबेडकरी विचाराचे असतील, इतरत्र आपले जेवढे काही महापुरुष आहेत, महापुरुषांना मानणारे जेवढे काही आपले उपासक तथा उपासिका आहेत, धम्म बांधव आहेत, या सर्वांना मी विनंती करेल, जाहीर आवाहन करेल, आपण सर्वच जणांनी या धडक मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त पद्धतीने तुम्हाला शेअर करता येईल तेवढ्या जास्तीत जास्त पद्धतीने शेअर करावा आणि सर्वांनी येत्या 17 मार्च 2024 रोजी बुलढाणा जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी येऊन या बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कने जो धडक मोर्चा काढलेला आहे या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं मी सर्वांना जाहीर आवाहन करतो. तुम्हा सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय.